शनिवार रविवार पाहिजे आराम करा, काही हरकत नाही. सोमवारी सकाळी हजर झालंच पाहिजे. उगाच कोणाला इथे मी सुट्ट्या कोणाला द्यायला देणार नाही. सुट्ट्या घ्यायच्या असेल तर येताना मग हातात तुमच्या हातात अगर नोटीस ऑर्डर असेल तर मग त्याच्याबद्दल मला नंतर तक्रार करायची नाही. काम करायची इच्छा नसेल तर ते तुमचा निर्णय आहे. मी तुम्हाला तुमच्या बदलीमध्ये पण मदत करेन असं सांगितलं, पण या जिल्ह्यामध्ये उगाच सुट्ट्या मी कोणाला घ्यायला देणार नाही. मी काय तासन तास असा का मीटिंग घेणारापैकी नाही आहे. क्वालिटीवर काम करू, क्वांटिटीवर काही गरज नाही. क्वालिटी मला पाहिजे. 4 तास द्या, वर्किंग आवरमध्ये द्या, पण जिल्ह्याच्या विकासासाठी द्या. माझी एवढीच अपेक्षा आहे. मी नाही बोलत आहे 12-12 वाजेपर्यंत बसा, पण जेवढा तुम्हाला वेळ दिलेला आहे तेवढ्या वेळेमध्ये तरी प्रामाणिक आपल्या खुर्चीवर काम करा, एवढी अपेक्षा मला जिल्हा प्रशासनाकडून आहे. असंख्य महत्त्वाचे मुद्दे आता टप्प्याटप्प्याने आपल्याशी चर्चा होतीलच. आपल्याही काही सूचना असतील तर आपण निश्चित पद्धतीने मला द्या. पण जिल्ह्याच्या विकासाच्या दृष्टिकोनातून हा जो प्रवास हा सिंधुदुर्ग जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून जे आम्ही आज सुरू करणार आहे त्यासाठी आपल्या सगळ्यांच्या शुभेच्छा आणि मार्गदर्शन मी बोलण्यापेक्षा ऐकणाऱ्यापैकी जास्त आहे, म्हणून तुम्ही निश्चित पद्धतीने माझे काय तुमची सूचना असतील, माझ्यासाठी काय मार्गदर्शन असेल तर हक्काने मला द्या. आपण जिल्ह्याला आत्तापर्यंत जो का आपल्या जिल्ह्याचा प्रवास राहिलेला आहे त्याहीपेक्षा आपल्या जिल्ह्याचा विकासाची गती वाढवण्याच्या दृष्टिकोनातून आज 5 वर्षाचं स्टेबल सरकार केंद्रात आणि राज्यात आहे. मोदी साहेब वरती आहे, केंद्रात आहेत, राणेसाहेब खासदार आहेत, आपले तावडे साहेब तिथे बसलेले आहेत, सगळेचे सगळे लोक आपल्याला मदत करणारे लोक केंद्रामध्ये आहेत. केंद्राच्या दृष्टिकोनातून जे महत्त्वाच्या योजना ज्या मोदी सरकारच्या आहेत त्या 100% अंमलबजावणीच्या दृष्टिकोनातून कसे मार्ग काढू शकतो त्यावर आम्ही काम करणार आहोत. त्याचबरोबर राज्य सरकारच्या ज्या योजना आहेत, मग मुख्यमंत्री लाडली बहीण योजना असो, शेतकरी सन्मान किंवा असंख्य ज्या योजना आहेत त्याच्यामध्ये पण 100% अंमलबजावणी या गोष्टी कशा होतील, ST, MSEB, पाण्यासंदर्भात, ग्रामविकास संदर्भात ज्या काही मुद्दे असतील ते सगळ्या मुद्द्यांना तिकडल्या तिकडे निर्णय घेण्याचं काम आमच्या माध्यमातून करू.
बाकी आपल्या काही प्रश्न आणि सूचना असतील तर आपण मला विचारू शकता. मी <clears throat> collector साहेबांशी बोललेलो आहे. आपल्या जिल्ह्यामध्ये प्रशासनामध्ये बीडची लॉबी काम करते, याची माहिती माझ्या कानापर्यंत आलेली आहे. तर त्या संदर्भात मी कलेक्टरांना सांगितलं की मला त्याच्याबद्दल माहिती तुम्ही माझ्या पुढच्या दौऱ्यात द्या. कोणाची अगर मक्तेदारी आणि दादागिरी इथे चालत असेल, बीड आपल्या राज्यातला एक महत्त्वाचा जिल्हा आहे, पण त्याही जिल्ह्याच्या नाव वापरून अगर इथे कोणी दादागिरी करत असेल त्या संबंधित, तर त्यांच्यापर्यंत आम्ही पोहोचू. काही गोष्टी माझ्या कानावर आलेल्या आहेत आणि सगळ्याच गोष्टी पत्रकारांसमोर बोलायच्या नसतात, पण माझ्या कृतीतून तुम्हाला दिसेल. शेवटी आम्ही मॅनेज न होणाऱ्यापैकी लोक आहोत, हां, आणि आम्हाला विकत घेतील अशी कोणामध्ये क्षमता नाही. म्हणून माझ्या जिल्ह्याची कोणी बदनामी होणार नाही एवढी काळजी कोणी घेऊन या काही गोष्टी करत, जसं मी तुम्हाला नियमामध्ये काम करा, आम्हाला काही हरकत, आम्ही तुम्हाला मदतच करू. आम्हाला या जिल्ह्यामध्ये रोजगार आणि आर्थिक दरडोई उत्पन्न वाढवायचं आहे, पण ते नियमाला धरून असलं पाहिजे. अनधिकृत, जसं आम्ही अनधिकृत मासेमारी संदर्भात कशा कारवाई सुरू केलेल्या आहेत, त्याच्यामुळे जिल्ह्याच्या पारंपरिक मच्छीमारांना मदतच होणार आहे. पण जो 12 नॉटिकल माईलचा नियम लावलेला आहे त्याच्यामध्ये तुम्ही मच्छीमारी करा, पारंपरिकांना पारंपरिकमध्ये करू, एवढाच माझा मुद्दा आहे. तसंच प्रत्येक खात्यामध्ये नियमाला धरून जो जो विषय असेल त्याला प्रोत्साहन दिलं जाईल. नियमबाह्य कोणी इथे काम करत असेल तर त्याला प्रोत्साहन करणाऱ्या अधिकाऱ्याला पण घरी पाठवण्याची भूमिका.
घालून जीवे मारण्याचा प्रयत्न Kudal मध्ये झाला, त्या संदर्भात काय ठोस उपाययोजना केल्या जाणार?
आता बघा, मी तेच बोलतो ना, शब्दापलीकडे कृतीतून दाखवू. त्यांनी कसं डंपर अंगावर घालून कृतीतून दाखवलं की नाही, त्याचं उत्तर पण आमचं प्रशासन आता पुढे कृतीतून देईल. शेवटी ही जी मुजोरी वाढली आहे ना, त्याची काही टक्के आमच्या प्रशासनातून पण जी काही कडक भूमिका तेव्हाच्या तेव्हा अगर घेतली असती, तेव्हाच्या तेव्हा नियमाला नजरेसमोर ठेवून अगर कारवाई केली असती, प्रशासनाचा धाक निर्माण झाला असताना तर ही हिंमत वाढली नसती. म्हणून प्रशासनाचा धाक काय असतो या पुढच्या काळामध्ये तुम्हाला दिसेल.
तर वाळूचा जो प्रश्न आहे ह्या संदर्भातच आहे, परंतु लिलाव लावले जातात ना, ते लिलाव घेतले जात नाही आणि दुसरीकडे वाळू विकासाची सुरू आहे.
बघा, त्या संबंधित महसूल खात्याचे प्रमुख म्हणून माझी कलेक्टरांची चर्चा झालेली आहे. आमच्याशी जे आपसात जी चर्चा झाली त्याच्याबद्दल आम्हाला जे काय करायचं आहे, जे काय सिस्टम पारदर्शक लागली पाहिजे, कारण का लिलावासंदर्भात महसूल खात्यातले काही नियम आहेत, हां, कसा त्याचा लिलाव असला पाहिजे, त्या नियमाअधीन काय होत असेल तर मान्य, पण ते नियम बाहेर काय गोष्टी होत असतील तर त्याला चाप कसा बसवायचा ते आम्ही आता करू.
अदृश्य चाबूक हातात असेल.
साहेब, विभाग नियंत्रकांचं पद खाली आहे STचं आणि तिथं प्रभारी चार्ज रत्नागिरीच्या विभाग नियंत्रककडे आहे, त्याचं ते तातडीने.
हो, रिक्त पदांसंदर्भात पण माझी अशी प्राथमिक आता त्यांच्याशी चर्चा झालेली आहे. जिल्ह्यांमध्ये जे जे विविध आपले डिपार्टमेंट आहेत, उदाहरण मी या गेल्याच म्हणजे माझी हसन मुश्रीफ साहेब जे आपल्या आरोग्य उच्च ह्यांच्या टेक्निकल एज्युकेशनचे मंत्री आहेत, त्यांच्या अंतर्गत आपला जे शासकीय रुग्णालय आणि मेडिकल कॉलेज आहे, तर त्या संदर्भात मी त्यांना हेही सांगितले, तुम्ही नवीन मेडिकल कॉलेज जाहीर करत असताना जे अगोदरचे मेडिकल कॉलेज तुम्ही 2019 पासून जाहीर केलेले आहेत त्यांची तिथे रिक्त पदं किती आहेत, त्यांना सोयीसुविधा भेटलेल्या आहेत का, त्यांना निधी उपलब्ध राहिली आहे का, ह्या संदर्भात मी त्यांना मीटिंग लावलेली सांगितलं. त्याच पद्धतीने प्रताप सरनाईकजी जे ट्रान्सपोर्ट खात्याचे मंत्री आहेत, मी त्यांनाही सांगितले की आमच्या जिल्ह्यामध्ये असलेले जे काही बस डेपो आहेत त्या बस डेपोची अतिशय वाईट अवस्था आहे. उदाहरण आमच्या Kankvali चा तर तो पुट्ट्याला लात मारल्यासारखं सगळं कोसळेल अशी अवस्था आहे. तसंच वैभववाडी आहे, तसंच अन्य तालुक्यातले, हा माझं तेच म्हणणं आहे की ह्या सगळ्याचा एकंदरीत सगळा आढावा घेऊन मंत्र्यांशी बोलून जिथे निधी पाहिजे तिथे निधी, जिथे स्टाफ पाहिजे तिथे स्टाफ.
Malvan चं पण काम चालू आहे. Malvan चं तर.
शेवटी ग्रामीण भागासाठी हे ST हा वरदानच विषय असतो. तासन तास लोक STच्याच माध्यमातून प्रवास करतात, शाळेचे मुलं इकडे ये जा करतात, तर ते सगळ्याची सगळी साखळी आणि एकंदरीत यंत्रणा कशी चोख बसेल त्यावर आम्ही लक्ष देतो. त्याचबरोबर मी प्रताप नाईक सरनाईक साहेबांची मी मिनी बसेसची मागणी केलेली आहे, कारण आपला डोंगराळ भाग आहे, काही काही भागामध्ये मिनी बसेस जातील, तर मी त्यांना बोललो की तुम्ही उर्वरित महाराष्ट्रासाठी वेगळा निकष लावा, फक्त ह्या ज्या डोंगराळ जिल्हा आहे त्यांच्यासाठी तुम्ही वेगळा निकष लावा आणि आम्हाला मिनी बसेस द्या. त्या पद्धतीचा पाठपुरावा माझा सुरू आहे.
मुख्यालयासाठी जसं एक करा, मग Kudal मुख्यालय किंवा Kankvali मुख्यालय असं मिनी बस मधी होतं ते सगळं
हो, एकदा त्या मिनी बस आल्यानंतर गावडेजींशी व्यवस्थित चर्चा केली जाईल आणि रूट ठरवला जाईल, कारण का गावडेजींना मुख्यालय येण्या जाण्यामध्ये त्रास नको,
ठीक आहे. दुसरं म्हणजे काय, दुसरं साहेब,
तसं काळजी घेत. त्याचबरोबर मी ह्यांना हेही सांगितलं, ते प्राधिकरणाचा जो विषय आहे, आम्हाला इथे नगरपंचायत पाहिजे ओरसला,
हो सगळ्यांचीच मागणी आहे,
सगळ्यांचेच सगळ्यांचेच
जनतेची मागणी आहे, एकमुखी
पत्रकारांनी आम्ही मागणी
मागणी.
मागणी आहे, बरोबर आहे ना?
केली
हो,
तर मी त्यांना सांगितलं की आता एप्रिलमध्ये अगर आपल्या कोर्टाचा निर्णय आलाच आणि एप्रिलमध्ये अगर निवडणुका लावल्याच असतील तर त्या याच्यामध्ये ओरस कशी येईल निवडणूक नगरपंचायतची, त्याच्यावर आम्ही काळजी घेऊ, त्याची तयारी करू आपण. मग त्याला लागणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्या सगळ्या करू ना, पण इथे नगरपंचायत झाल्याशिवाय इथला विकास होणार नाही.
सगळ्यांची मागणी.
आजूबाजूला अवस्था बघा काय, जंगलामध्ये इमारती वाटतायत.
मुख्यालयाची स्वच्छता करा.
हा, मग म्हणून एकदा नगरपंचायत स्थापन झाली ना तर सगळ्याच गोष्टी होणार. तोपर्यंत जी स्वच्छता आणि बाकी सगळ्या गोष्टी आहेत त्या आम्ही करू.